नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देश विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. यंदा दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा आहे. अर्थात उत्तर भारत व दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य हा देखावा असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी दिले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवास प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवले. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहे. यावर्षीच्या सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारण पंच्याहत्तर फुटांपर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबांमध्ये पाच खांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचं आर्किटेक्चर काम पूर्णपणे तमिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. त्या मंदिरातील शिवलिंगांची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रॅनाइटच्या दगडापासून बनलंय. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार जगात भोलेनाथ कुठे अस्तित्वात असतील तर ते इथेच आहेत आणि ते इथून कुठेही जाणार नाहीत असं म्हटलं जातं. या मंदिराच्या मूळ रचनेमध्ये देखाव्यात एक बदल करण्यात आलाय. बृहदेश्वर मंदिराचा कळस इथे साकारण्यात आलेला नाही. त्याऐवजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र आणि देशातील इतर राज्यात झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांचं सर्व उद्ध्वस्त झालं, ज्या लोकांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं, अशा सगळ्या लोकांना श्री दुर्गेश्वरीच्या चरणी आपण एक प्रार्थना किंवा त्या लोकांसाठी नवस म्हणा किंवा त्या लोकांसाठी आपण एक गाराणं मांडत आहोत. त्या अनुषंगाने या मंदिराच्या कळसाच्या भागात आणि आतल्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण चारधाम मंदिराची माहिती आणि मंदिराची प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करणार आहे.
कला दिग्दर्शक अमन विधाटे यांच्या मार्गदर्शनाखाली देखाव्याचं काम सुरू आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण पाहणी केलेली आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक, सुधीर कोकाटे तसेच कमलेश चव्हाण, हेमंत पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
वर्षीप्रमाणे टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात, जगभरात कुठेही गेलात तरी अंबे मातेची जी जो फोटो आहे, जो मुखवटा आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तो या आपल्या टेंभी नाक्याच्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे माताचं अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते. या आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडू मधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे आणि आमचा अमन ना आपला अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्व अधोरेखित झालेलं आहे. आणि यामध्ये ठाणेकर तर आहेत, परंतु तमाम महाराष्ट्रातले, देशभरातले लोक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने दर्शन घेत असतात.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या गोपीचंद पडळकरांची प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जाळण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गुरुवारी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबाबत अत्यंत खालच्या दर्जाची टीका केली होती. त्याचा निषेध करण्यासाठी तसेच पडळकर यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता घाग, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन तसेच रचना वैद्य यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आलंय. चोर गोपीचंदचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, मंगळसूत्र चोराला जेरबंद करा, पडळकर मुर्दाबाद, तोंडाने विष्ठा ओकतो कोण, पडळकर शिवाय दुसरा कोण अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारले तसेच त्यांच्या प्रतिमा जाळल्यात. या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जो कोणपर्यंत विरोध दर्शवला जातोय, त्याचा एक भाग म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार कार्यालयात आता जाळून निषेध करण्यात येत आहे.
सुसंस्कृत भाषेत सांगतो, पडळकर अरे नालायका, घोड्या, गाढवा, तू ठाण्यामध्ये तुझी अवकात काय आहे ना ती आम्ही दाखवतो. एक पडळकरांनी जर त्याच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केली असेल ना तर जयंत पाटलांसारख्या सुसंस्कृत नेत्यावर एक बरं ओकली आहे की जी लायकी नाही त्याची. कोण जयंत पाटील, कोण पडळकर? पडळकरला काढू नये, पडळकर आमदार आहेत पण त्याला फॅमिली आहे, कुटुंब आहे, काय कुटुंब असेल माणूस आहे, नालायक बेफिकर ते रस्त्यावर सोडले ना त्यातला तो माणूस आहे. पण माझं एक म्हणणं आहे, बीजेपीच्या नेत्यांनी त्याला समज दिली पाहिजे. असे कुत्रे कोणाच्या तरी अंगावर सोडू नका. तुमचे कुत्रे जे आहेत ते तुमच्या दरवाज्यात बांधून ठेवा, ते जास्त चांगलं होईल. नाहीतर या कुत्र्यांना आम्हाला दगड मारायची, रस्त्यावर उतरून दगड मारायची वेळ आलेली आहे, ती आणू नका. ती मुख्यमंत्र्यांना, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, यांना माझी विनंती आहे की चेतावणी आहे की या कुत्र्यांना तुझे तुमचे सांभाळा. ते त्यावेळेला आम्ही ठरवू, आम्ही निषेध करणारे लोकांना आहेत, मग त्यावेळेला आम्ही त्याला कसे फिरवू, आम्ही त्याला कानपडीत पण मारणार नाही, कारण आमचे हात खराब होतील, आमची लायकी नाही ती, पण त्याला कपडे काढून ठाण्यात नक्की फिरवू.
आम्ही त्याला धरू. काल त्यांनी आमचे प्रदेशाध्यक्ष, माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या विरोधात बोललेले आहेत. ते नेमके कुणाचे, हा, त्यांचे आई वडील कोण हे त्यांना पूर्ण माहिती आहे. त्यांचे आई वडील वडील कोण होते हे त्यांना माहित आहे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. पण त्यांनी अगदी खालच्या थराला जाऊन त्यांनी हे भाष्य भाष्य केलेलं आहे. मागच्या वेळेला आमच्या जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात सुद्धा त्यांनी अशीच काहीतरी भाषणं केली. आम्ही त्याचा जाहीर निषेध केला, त्याला चपलेने पण मारलं. आज परत तीच वेळ ह्याच्यावरती आलेली आहे. बीजेपीवाले झोपलेले आहेत काय? जर प्रत्येकाची कुंडली काढायची ठरवली, काढा ना इतर ज्यांची आहेत, जे वाईट आहेत, जे बेकार धंदे करतायत, ज्यांची संपूर्ण रेकॉर्ड खराब आहेत, त्यांची कुंडली काढा. अशा जयंत पाटलांसारख्या सोज्वळ सज्जन मनमिळाऊ माणसाच्या बद्दल असं जर हा पडळकर बोलत असेल तर बीजेपीवाले काय करतात? त्यांनी हे कुत्रं सोडलेलं आहे का आपल्या पक्षातून? याच्यावरती टीका करायला, विरोधकांच्यावरती टीका करायला त्याला एकदा समज द्या. बीजेपीवाल्यांना पण आमचं सांगणं आहे, मुख्यमंत्र्यांना पण सांगणं आहे, त्याला एकदा समज द्या. परत जर आमच्या कुठल्याही नेत्याच्या विरोधात ते बोलले तर ठाण्यामध्ये तुम्ही या, फक्त तुम्ही हायवेला येऊन दाखवा, आम्ही तुमची काय परिस्थिती करतो ती बघा.
परफेक्ट, मस्त मस्त.
भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या मदतीने मतचोरी करून सत्ता हस्तगत केली हे काँग्रेस नेते राहुल गांधींनी पुन्हा एकदा पुराव्यासह उघड केलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास मतं चोरी झाल्याचं पुराव्यानं सिद्ध झालं असून मतचोरी झाली नाही असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते डोळे उघडे करून पाहावे. फडणवीस यांच्याच पोलिसांनी या प्रकरणी एफ I R ही दाखल केलाय. त्यामुळे मतचोरी करून सत्तेत बसलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी केली आहे. कोकण विभागातील शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव यू बी व्यंकटेश, माजी खासदार कुमार केतकर, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील, प्रदेश कोषाध्यक्ष अभय छाजेड, प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट संजय कोंडविलकर, ठाणे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेत हर्षवर्धन सकपाळ यांनी महायुतीवर चांगलाच निशाणा साधलाय. त्यांनी अनेक मुद्द्यांवरती भाष्य केलेलं आहे. मग मतचोरी, जीएसटी सुधारणा हा राहुल गांधींचा विजय असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या अशी ही मागणी त्यांनी केलेली आहे. मराठीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं कामही फडणवीसांचं असल्याची टीका त्यांनी केली आहे. कोकण विभागातील महानगरपालिका क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे पार पडले. या बैठकीत पक्ष संघटनेचा विस्तार, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका याविषयी पदाधिकारी यांच्याशी संवाद साधण्यात आलाय. युती व आघाडीचा धर्म पाळताना काही तडजोड कराव्या लागल्या, त्यामुळे विधानसभा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला अपेक्षित प्रतिनिधित्व करता आलं नाही. स्थानिक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात. या निवडणुकीत युती व आघाडीचा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्याचे अधिकार देण्यात आले आहेत, अशी माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी दिली आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.